गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये एका भरधाव टेम्पोने सायकलस्वाराला उडवत रुग्णालयासमोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. या अपघातातील सायकलस्वार निवृत्त नौदल अधिकाऱ्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या घटनेतील टेम्पो चालकाला अंबरनाथ पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून टेम्पोही जप्त करण्यात आलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या लादीनाका परिसरातील अंबर केअर हॉस्पिटल समोर ही घटना शनिवारी 15 मार्च रोजी पहाटे 5:15 वाजताच्या सुमारास घडली होती. नौदलातून नुकताच निवृत्त झालेले शिवाप्रसाद गौड हे सायकलिंग करण्यासाठी निघाले होते. बुवापाडा येथील राहत्या घरातून निघून फॉरेस्ट नाकाकडे सायकलवर जात असताना अंबर केअर हॉस्पिटल समोर त्यांच्या मागून आलेल्या एका भरधाव टेम्पोने आधी त्यांना जोरदार धडक दिली आणि त्यानंतर हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांनाही हा टेम्पो धडकला होता. हा टेम्पो प्रचंड वेगात असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलं होतं. अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या शिवाप्रसाद गौड यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी फरार टेम्पो चालकाचा शोध घेत भिवंडीतून त्याला अटक केली आणि टेम्पोही जप्त केलाय.
अंबर केअर हॉस्पिटल या ठिकाणी सकाळी पहाटेच्या सुमारास एक अपघात झाला होता. एक चालक होते मॉर्निंग वॉक करणारे, तर ते पायी जात होते आणि अंबर केअर हॉस्पिटलच्या समोर एका टाटा टेम्पो चालकाने त्यांना धडक मारून अंबर केअर हॉस्पिटलच्या दोन ॲम्ब्युलन्स यांनाही धडक मारली. त्यामध्ये एक सायकलस्वारही जखमी झाला होता. त्यामध्ये जे गौड नावाचे इसम होते ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना प्राथमिक उपचार इथे लोकल हॉस्पिटलला केल्यानंतर त्याला फोर्टिस मुलुंड हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले होते आणि दिनांक 20 रोजी ते मयत झालेले आहे. तर हा अज्ञात चालक होता, टेम्पोचा नंबर वगैरे काय नव्हता. भिवंडी या ठिकाणी जाऊन यातील आरोपी आहे अभय बजागे यास त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणले आणि सध्या आरोपी आपल्या ताब्यात आहे व त्याला मान्य कोर्टाकडे हजर करणार आहे. सदर आरोपीने त्या जे गाडीचे नंबर वगैरे होते सर्व त्याच्यावर काय डिझाईन होती ते पुसली होती, परंतु पोलिसांनी चांगला तपास केला आणि त्याचा बरोबर शोध घेतला. आरोपीने कबूल दिलेली आहे. सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.